भगवान baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव, माझा त्यागातला अनुभव. माझे नाव अक्षय संतोषराव पाहुणे आहे. आज मी माझा अनुभव त्यागाच्या कार्यात आलेला अनुभव या अनुभव मालिकेत प्रथम सादर करीत आहे. माझ्या कुटुंबात आम्ही एकूण 4 सदस्य आहे. 26 ते 8 12वा आमचे त्यागाचे कार्य सुरू झाले असताना एक दिवस मी गाडी घेऊन शेतात गेलो. पाणी पिण्यासाठी विहिरीत डब्बा सोडला तर दोर कमी पडल्यामुळे मी विहिरीत वाकलो. वाकल्याबरोबर वजनदार चाब्या घराच्या कुलपाच्या आणि गाडीच्या चाब्या माझ्या शर्टच्या वरच्या खिशात होत्या, त्या खिशातून पडल्या. चाब्या पडलेल्या दिसल्याबरोबर डब्बा सोडला, त्याची दोरी चाब्या डब्यात पडल्या पाहिजे म्हणून हलविली, त्या डब्यात न पडता विहिरीतल्या पाण्यात पडल्या. विहीर पाण्याने पूर्ण भरून होती, 35 ते 40 फूट. या चाब्याजवळ नसल्यामुळे काय करावं सुचत नव्हतं. या शेतात पप्पा फवारणी करत होते. पप्पाजवळ सांगितले पूर्णच चाब्या पाण्यात पडल्या, गाडी हँडल लँक आहे. सांगितल्यावर पप्पा म्हणाले, घराच्या कुलपाच्या या चाब्या घरी आहे, पण गाडीच्या या चाब्या आपल्याकडे नाही. गाडीच्या चाब्या विहिरीतून काढण्यासाठी कोणाला तरी उतरवा लागेल, नाहीतर दुसरी गाडी बोलावून आपल्या गाडीच्या चाब्या बनविण्याकरिता गाडीला वर्धेला न्यावी लागेल. माझ्या लक्षात आले मॅंगनेटने चाब्या निघू शकते. मी घरून मॅंगनेट, लोहचुंबक आणतो आणि पप्पानी सांगितले भोई भेटले तर विचारून बघशील. नंतर मी शेतातून निघालो. मी रस्त्यांनी चालायला लागलो तर पायातली चप्पल तुटली. नंतर बिना चप्पलने 1.5 किलोमीटर पायदळ चालत यावे लागले. रस्त्यात भोई भेटले, खोल पाण्यातले काम करणारे भोई, त्यांना विचारले, विहिरीतल्या पाण्यात पडलेल्या चाब्या काढता येईल काय? ते म्हणाले चाब्या गाळ्यात फसल्या असतील, त्या काही निघत नाही, तुला गाडी वर्धेला न्यावी लागेल. माझा मोठ्या वडिलाचा मुलगा, मोठा भाऊ तसाच म्हणत होता, चाब्या गाळ्यातून निघत नाही. माझा पूर्ण विश्वास होता की गाडी वर्धेला नेण्याची वेळ येत नाही, चाब्या पाण्यातून निघते. पायात चप्पल नसल्यामुळे रस्त्याने चालतांनी खडे, गिट्टी टोचत होती. या व्यक्तीला चाबीसाठी विहिरीत उतरले तर पाण्याला हात लागल्यावर आपल्याला त्यागाचे कार्यात विहिरीतले पाणी पिता येत नाही.
घरच्या पण चाब्या विहिरीत पडल्यामुळे गेटवरून चढून अंदर जाऊन, दुस-या दारावरूनही चढून, घरी मॅंगनेट शोधून मिळाले नाही. माझ्या शेजारी मित्राला विचारले तर मॅंगनेट भेटले. मित्र म्हणाला गाडीची चाबी पण घेऊन जा, लागली तर चांगलंच होईल. त्यागाच्या कार्यात दुस-या कुणापासून कोणतीही वस्तू फुकटात घेता येत नाही. मॅंगनेटचे व चाबीचे पैसे दिले. शेतात जाण्यासाठी निघालो तर घरचे नळ आले, पूर्ण पाणी घेऊन शेतात गेलो. शेतात जातानी 2-3 दो या घेऊन गेलो. शेतात गेल्यावर सोबत नेलेली चाबी गाडीला लावली तर लागली नाही. बाबाचे नाव घेत मी दोरीले दो या बांधून, दोरीला मॅंगनेट बांधून विहिरीत सोडले तर अगोदर गाडीची चाबी लागली, ती हळूहळू वर काढली, पुन्हा दोरीला बांधलेले मॅंगनेट पाण्यात सोडले. मला वाटत होते, इतक्या छोट्या मॅंगनेटला घरच्या एवढ्या मोठ्या वजनदार चाब्या येतील की नाही, पण वजनदार चाब्या छोट्याशा मॅंगनेटला लागल्या आणि त्याही वरती आल्या. पप्पा फवारणीच करत होते, त्यांना चाब्या निघाल्या म्हणून सांगितले. मम्मी त्याचं शेतात दुस-या शेल्यावर मजुरासोबत पराटीचे निंदणाचे काम करीत होती. मम्मीला याबद्दल काहीच माहीत नव्हते. मी नंतर मम्मीला सर्व घडलेला प्रकार सांगितला. बघा, एवढा मोठा चमत्कार आपल्या मार्गातच होऊ शकते. आपण भगवंताचे आहे, भगवंत आपले आहे, भगवंत सतत सेवकासोबत राहते, पण आपली परीक्षा ही भगवंतच घेते. त्यागाचे कार्य पूर्ण होत पर्यंत छोट्या मोठ्या सेवकांची कुठे, केव्हा, कशी परीक्षा घेईल हे सांगता येत नाही. त्यागाचा शब्द मिळाल्यावर, त्याग सुरू झाल्यावर, ज्या सेवकाचे कुटुंब भगवंताच्या परीक्षेत पास झाले त्यांचा त्याग सफल होऊन पूर्ण कुटुंबातल्या मानवाचे जीवन सुखी, आनंदी होते. आमचं कुटुंब सुख समृद्धी जीवन जगत आहे. ही सर्व भगवंताची कृपा आहे. लिहिण्यात काही भूल चूक झाली असेल तर भगवान baba hanumanji ला तसेच महानत्यागी baba jumdevji ला क्षमा मागतो आणि मातोश्री वाराणसी आई ला क्षमा मागतो. सर्वांना माझा नमस्कार. सेवक श्री संतोषराव बापूरावजी पाहुणे. पत्ता रा. महाकाळ त जी. वर्धा. सेवक नंबर 28565. मार्गदर्शक श्री रमेशराव धनजोडे काकाजी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.